नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? आपल्या Nayan Kalakruti या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत tondlichi चमचमीत अशी सुकी भाजी. माझ्या या पद्धतीने ही भाजी करून बघा, न आवडणारे पण सर्वच आवडीने खातील. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, हे पहा, आज बघा आपल्याला तोंडलीची भाजी करायची आहे. याला कुंदरू पण बोलतात, कुंदरू पण असं नाव आहे. मी बघा पाव किलो घेतलेली आहे भाजी. आता ती चांगली मी अशी स्वच्छ वगैरे धुवून घेतलेली आहेत. आता मी तुम्हाला ही कशी कापायची ती दाखवते. तुम्हाला ज्या आकारात कापायची असेल तशी तुम्ही कट करू शकता. हे बघा, अशी गोल पण तुम्ही कट करू शकता. मला आता उभी उभी कापून घेणार आहे मी. हे पहा, त्यासाठी बघा दोन साईडला आपण हे असं टोकं त्यांची कट करून घ्यायची, मध्ये असं हे करायचं, कट करायचं आणि एका भागाचे दोन तुकडे करायचे. हे बघा, तुम्हाला गोल चकत्या कापायचे असेल तर गोल चकत्या पण करू शकता तुम्ही. मी अशी उभी करून घेते. अशीच मी सर्व आता ही तोंडली कट करून घेते मी. अशा प्रकारे बघा आपली तोंडल्याची भाजी चांगली चिरून घेतली आहे मी, कट करून घेतली आहे. बघा किती हिरवीगार एकदम ताजी होती तोंडली ही. आणि ही बघा इथे मी ना चण्याची डाळ भिजत घातली होती अगोदर चार तास. जर तुम्हाला सकाळीच टिफिनसाठी भाजी पाहिजे असेल करायची तर चण्याची डाळ तुम्ही रात्री भिजत घालू शकता, कारण चण्याची डाळ ही लवकर भिजत नाही. काय काय डाळी कशा असतात लवकर भिजत नाहीत, काय काय डाळी पटकन भिजतात, तरी पण 4 तास अगोदर आपण भिजत घालायची आहे. हे बघा गॅसवरती आपण कढई ठेवली आहे, कढई तापली आहे. मी आता त्याच्यामध्ये तेल घालून घेते. सर्वात प्रथम आपण जिरं घालून घेऊया, पाव चमचा जिरं, पाव चमचा आपण इथे मोहरी घालूया, कढीपत्ता घालूया, चिमूटभर हिंग घालायचा आहे. गॅस आपण स्लो ठेवायचा आहे, कारण आपली फोडणी टाकलेली जळता कामा नये. हे बघा, आणि आपण आता कांदा घालूया. एक मीडियम छोटा कांदा घेतलाय मी. कांदा आपण चांगला परतून घ्यायचा आहे. सर्व साहित्य असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे 1 मिनिट. आता आपण त्यामध्ये बघा आलं लसणीची पेस्ट घालायची. जर तुम्हाला आलं नसेल वापरायचं तुम्ही स्किप करू शकता, पण मी आल्याचं प्रमाण इथे कमी घेतलंय आणि इथे मी लसणीचं प्रमाण थोडं जास्त घेतलंय. 2-3 पाकळ्या लसणी घेतलेत आणि आलं मी थोडं घेतलंय. ते पण आपण असं चांगलं असं फ्राय करून घ्यायचं त्यातच. आता आपण त्यामध्ये टोमॅटो टाकूया.
चांगलं फ्राय करून घ्यायचं, जेणेकरून हे मसालेचा कच्चेपणा निघून जाईल असं आपण. आणि लो टू मीडियम गॅसवरतीच करायचं आहे, कुठेही फास्ट गॅस करायचा नाही फोडणी दिल्यानंतर. आता आपण मीठ घालून घेऊया, जेणेकरून कांदा आणि टोमॅटो चांगला असा नरम पडेल. परत चांगलं असं एकजीव करून घेऊया. आता 1-1.5 मिनिट पर्यंत आपण थोडं झाकण लावून ठेवून देऊया. झाकण काढून घेऊया. आता त्यामध्ये आपण पाव चमचा हळद, काश्मीरी लाल तिखट हा कलर येण्यासाठी अर्धा चमचा घातलाय. नेहमीचाच लाल तिखट मसाला घालूया. आणि हा मी अर्धा चमचा गरम मसाला घालत आहे. या मसाल्याचीच खूप कमाल आहे, कारण हा मसाला घरी बनवला आहे, त्यामुळे याची टेस्ट एकदम अप्रतिम आहे. तुम्ही हा मसाला ट्राय करून बघा, मी केलेला आहे तसं तुम्हाला मी लिंक देईन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आणि ह्या सर्व साहित्याची पण मी जी भाजी बनवली आहे त्याची पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये साहित्य देणार आहे सर्व. हे असं सर्व साहित्य वापरल्यानंतर तुम्ही जो न खाणारा पण तोंडलीची भाजी ज्याला आवडत नसेल तोंडलीची भाजी तोही आवडीने खाणार आहे, कारण ही भाजीच तशी चमचमीत होणार आहे. मसाले मोजकेच मसाले मी टाकलेले आहेत, घरचेच मसाले आहेत आपल्या, तरी खूप सुंदर भाजी आहे. बाहेरचा विकतचा मसाला मी कुठच्याच भाजीला जास्त वापरत नाही, ह्याच मसाल्याने माझं जेवण खूप छान होतं. तुम्ही करून बघा, एकदा ट्राय करा आणि तो मसाला तसा तुम्ही बनवा गरम मसाला माझ्या पद्धतीने. आता आपण त्यामध्ये बघा ही भिजवलेली डाळ घालून घेऊया, चण्याची डाळ. चण्याच्या डाळीने पण एकदम छान चव येते भाजीला. तुम्ही करून बघा अशी भाजी. काही लोक बटाटे पण वापरतात, पण बटाट्यापेक्षा मला तर सांगते मी तुम्हाला चण्याची डाळ वापरा, खूप छान चव येते. आता आपण त्यामध्ये ही भाजी चिरलेली होती, कट केलेली, ती घालून घेऊया. ही बघा अशा पद्धतीने भाजी घालून घ्यायची आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. लो टू मीडियम गॅसच ठेवायचा आहे, इथे कुठेही फास्ट करायचं नाही काय गॅस. जेव्हा मी तुम्हाला सांगेन गॅस फास्ट करायचा तेव्हा मी तुम्हाला सांगणार आहे कुठे गॅस आपण फास्ट करायचा आहे तो. हे पहा, मी आता अशी भाजी सर्व मिक्स करून घेतलेली आहे. लो टू मीडियम गॅसच ठेवलेला आहे. आता आपण त्यावर एक डिश ठेवूया आणि डिशवरती मी काय करणार आहे, पाणी ठेवणार आहे. ह्या भाज्या कमीत कमी पाण्यामध्ये आपल्याला शिजवायच्या असतात, कारण ह्या जास्त करून वाफेवरच्याच भाज्या असतात. कुठे लागलं पाणी तरच, कारण पण ह्या भाजीला पाणी लागणार आहे, कारण आपण चण्याची डाळ टाकली आहे आणि ह्याला कसं पाणी सुटत नाही, त्यामुळे पाणी लागणार. म्हणून मी त्या ताटलीवरती डिशवरती पाणी ठेवलेलं आहे, तेच मी टाकणार आहे. ते केव्हा टाकणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. हे पहा, 2 ते 3 मिनिटं मी झाकण मारून पाणी ठेवलेलं होतं वरती. ते आता मी हे अर्धा पेला मी पाणी घेतलेलं आहे, ते अर्धा पेला पाणी मी याच्यामध्ये आता टाकून देते. त्याच्यावरती मी जास्त घेणार नाही पाणी. आणि परत आपण झाकण मारून 5 मिनिटं ठेवायचं.
हे पहा, आपण मध्ये मध्ये अशी ही भाजी चेक करायची आणि जर बघा एक 4-5 सेकंदासाठी आपण जरा मोठा करायचा गॅस आणि नंतर थोडासा बारीक करायचा, लो टू मीडियम, असं 1-2 वेळा असं करायचं आणि 5 मिनिटं चांगली ही भाजी आपण शिजवून घ्यायची आहे. बघा, मी परत झाकण लावलंय. आता मध्ये मध्ये आपण चेक करायचं. हे पहा, 5 ते 7 मिनिटं झाली आहेत. आता आपण भाजी बघूया, चेक करूया शिजली काय ती. बघा, तोंडली शिजली आहेत. आता आपण डाळ बघूया शिजली काय, कारण तोंडली जरा ना शिजायला जरा वेळ लागतो. डाळ पण बघूया आपली शिजली काय. हे बघा, डाळ पण छान शिजली आहे. आता आपण त्यामध्ये थोडंसं खोबरं घालूया. मी फक्त अर्धा पेला पाणी टाकलं होतं, त्या पाण्यामध्येच ही भाजी शिजवली. ह्या भाज्या कशा जास्त आपण पाण्यामध्ये शिजवायच्या नाहीत. बघा, आता खोबरं टाकूया. अशी चमचमीत भाजी तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा, खूप सुंदर होईल आणि एक भाकरी खाण्याच्या ऐवजी तुम्ही 2 भाकऱ्या जरूर खाल, अशी रेसिपी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि वरून अशी कोथिंबीर टाकून घेऊया. हे बघा, कोथिंबीर छानपैकी अशी टाकून घ्यायची, मग ती भाजी अजूनही टेस्टी होते. हे बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.